नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत गणेशोत्सव 10 दिवस का साजरा केला जातो यामागची कथा. गणेश चतुर्थी 10 दिवसांच्या गणेश उत्सवाची सुरुवात करते, जो अनंत चतुर्दशीला संपतो. गणेशोत्सव 10 दिवस साजरा करण्यामागे एक प्रचलित कथा आहे. असे म्हटले जाते की वेदव्यासजींनी महाभारत ग्रंथ लिहिण्यासाठी गणेशांना प्रार्थना केली होती. यावर भगवान गणेशाने न थांबता 10 दिवस महाभारत लिहिले. न थांबता एका ठिकाणी लिहिताना श्री गणेशाच्या अंगावर धूळ आणि घाण साचली. या कारणास्तव 10व्या दिवशी गणेशजींनी सरस्वती नदीत स्नान करून आपल्या अंगावर साचलेली धूळ आणि माती स्वच्छ केली. यामुळेच 10व्या दिवशी श्री गणेशांचे विसर्जन केले जाते आणि त्यानंतरच गणेशोत्सव संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलला. तसेच अजून काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील ते कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.